माजलगाव येथील पीडित मुलीचे अपहरण. माजलगाव येथे काही दिवसापूर्वी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला होता. त्या अल्पवयीन मुली मुलीस अज्ञाताने घरासमोरूनच अपहरण केल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते अरुण जाधव यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. लवकरात लवकर या घटनेचा तपास करून त्या मुलीस परत आणावे अशी मागणी त्यांनी केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
या ठिकाणी एक पंधरा दिवसापूर्वी भटकीमुक्त समाजातील एका अल्पवयीन मुली- मुलीला त्या ठिकाणच्या गुंड प्रवृत्तीच्या आणि त्या ठिकाणच्या धंदाडगे लोकांनी लॉजवर नेऊन त्याच्या ठिकाणी सामूहिक बलात्कार केला होता. त्या पद्धतीने त्या माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये शहरामध्ये त्या ठिकाणी तीनशे शहात्तर आणि पोस्को दाखल झाला. काही दिवस उलटून जात नाही तर त्या ठिकाणी ज्या मुलीच्या आईवडिलांनी गुन्हा दाखल केला त्यांना मारहाण करण्यात आली, त्यांच्यावरती दबाव आणण्यात आणला आणि आज सकाळी अशी घटना घडली की ज्या मुलीवरती अत्याचार झाला त्याच मुलीला त्या ठिकाणी उचलून घेऊन घेण्यात आले. आज त्या मुलीची हत्या होती का काय, काय प्रकार होतोय हे समजायला तयार नाही आहे. त्यामुळे या बीड जिल्ह्यामध्ये इथल्या भटकीमुक्त समाज असुरक्षित आहे. ही सगळ्यात महत्त्वाची दुर्दैवाची गोष्ट आहे. या घटनेचा मी निषेध करतो आणि तातडीने त्या ठिकाणच्या त्या मुलीची सुटका करण्यात यावी अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती.